एक परंपरा आहे, त्या परंपरेला साजेसं हे राजकारण नाही. आदरणीय विलासराव देशमुख साहेब या राज्याचे आठ वर्ष मुख्यमंत्री होते. त्याही वेळेला युती आणि आघाडी होती, पण फोडाफोडीचं राजकारण त्या काळामध्ये आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी केलं नाही, आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांनी केलं नाही. महाराष्ट्राची राजकीय परंपरा जपण्याचं काम हे काँग्रेसच्या नेतृत्वाने केलं. राजकारणामध्ये निवडणुकीमध्ये जे मतदान मतदार करतात त्या मतदानाचा आणि मतदारांचा कौल आपण मान्य केला पाहिजे, हे नेहमी काँग्रेसने पाळलं. पण आज काय होतंय, कौल एकाला, मत दुसऱ्याला. म्हणजे महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये निवडून जायचं शरद पवारांच्या घड्याळावर आणि विधिमंडळामध्ये गेल्यानंतर म्हणायचं की अजित पवारांचं घड्याळ आहे. मतदान घ्यायचं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या धनुष्यबाणावर, पण महाराष्ट्र विधिमंडळामध्ये जाऊन म्हणायचं की हे धनुष्यबाण एकनाथ शिंदेंचं आहे. असं चाललंय महाराष्ट्रामध्ये. न्यायालयाने सुद्धा चिन्हाचा निर्णय लवकर द्यायला हवा होता. अजित पवारांचं घड्याळ हे चिन्ह न्यायप्रविष्ट आहे, एकनाथ शिंदेचं धनुष्यबाण हे चिन्ह न्यायप्रविष्ट आहे. या चिन्हांचं उद्या काय होईल हे सांगता येत नाही. आणि म्हणून अशा या फोडाफोडीच्या राजकारणाला महाराष्ट्राचा मतदार स्वीकारणार नाही हे आपल्याला या मतदानातून दाखवून द्यायचं आहे. आणि हे करताय कोण? कमळ. सोलापूरला कमळाबाई तुम्ही म्हणता, पण लातूरला आम्ही कमळच म्हणतो.
हे कमळ करताय आणि म्हणून कमळाला आपण धडा शिकवला पाहिजे. प्रणिती शिंदे यांच्या विरोधामध्ये जे उमेदवार उभे आहेत ते तर इथले नाहीतच असं मी ऐकलं. मला असं वाटलं ते माळशिरसचे आहेत, पण नंतर आम्हाला असं कळालं की ते बीडचे आहेत. आणि म्हणून हे बीडचं पार्सल चुकून सोलापूरला आलेलं आहे. त्यामुळं हे बीडचं पार्सल जे चुकून सोलापूरला आलेलं आहे त्याला परत बीडला पाठवून द्या, हे आव्हान मी आपल्याला आज या निमित्तानं करू इच्छितो. काँग्रेस पक्षाच्या पाठीशी तुम्हाला खंबीरपणे उभं राहायचं आहे आणि काँग्रेसचं हे गॅरंटी कार्ड प्रणिती शिंदे यांनी आपल्या हातामध्ये दिलेलं आहे. राहुल गांधी यांनी हे काँग्रेसचं गॅरंटी कार्ड आपल्यासाठी पाठवलंय आणि हे काँग्रेसचं गॅरंटी कार्ड हे काही आश्वासन नाही, हे वचन आहे. कर्नाटकामध्ये, तेलंगणामध्ये या वचनाची पूर्तता झालेली आहे. भारतामध्ये जेव्हा इंडिया आघाडीचं सरकार चार जूनला निवडून येईल तेव्हा सोलापूरमधून हे गॅरंटी कार्ड घेऊन आपल्या लाडक्या खासदार प्रणिती शिंदे या दिल्लीला गेल्या पाहिजेत, तर याची अंमलबजावणी सुरू झाली पाहिजे. मी प्रणिती शिंदेचं भाषण ऐकलं, त्यांच्यामध्ये मला एक तळमळ दिसते.